नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Next Step Maharashtra या युट्यूब चॅनलवरती. बघा विद्यार्थी मित्रांनो, खूप सारे विद्यार्थी व पालक ज्या दिवसाची वाट बघत होते, फायनली तो दिवस आलाय. तुमचे स्ट्रे वॅकन्सीचे राऊंड या ठिकाणी काय झालेले, सुरू झालेले. मग कोणत्या वेळेत तुम्हाला काय काय गोष्टी करायच्या, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि तुम्हाला ह्या राऊंडला जी चॉईस फिलिंग आहे ती कशा प्रकारे करायची ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जे काही प्रश्न पडत असतील ते तुम्ही या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये सुद्धा कमेंट करायचे. मी तुमच्या सर्वांच्या प्रश्नांचं या ठिकाणी काय देणार मित्रांनो, या ठिकाणी उत्तर देणार आहे. बघा, तुम्ही जर आले या ठिकाणी सीईटी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवरती W W dot Maha C E T dot O R च्या ऑफिशियल पोर्टलवरती आणि तुम्ही या ठिकाणी जर ऍडमिशन पोर्टल अकॅडमिक इयर दोन हजार पंचवीस सव्वीस याच्यावरती जर क्लिक केलं आणि खाली जर स्क्रोल केलं मित्रांनो, तर तुम्हाला यामध्ये दोन नवीन नोटीस दिसतील. बघा बघा या ठिकाणी आज तुमचं stray vacancy round group A M B B S B D S साठी या ठिकाणी काय झालेलं आहे, चॉईस फिलिंग सुरू झालेली आहे. ओके, आज रात्री बारा वाजेपासून तुमची चॉईस फिलिंग सुरू होऊन जाणार. कधीपर्यंत असणार या सगळ्या गोष्टी आणि त्यासोबत तुमचं प्रोव्हिजनल सीट मॅट्रिक्स सुद्धा आलेलं आहे. ओके, तर तुमचं सीट मॅट्रिक्स मध्ये आपण सगळ्या गोष्टी बघणार आहे. ओके, तुमच्या कोणकोणत्या कॉलेजेसला कोणकोणते नवीन कॉलेजेस आहे, ओके, त्या कॉलेजेसला इंटेक कॅपॅसिटी किती, हे सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे मित्रांनो. बघा, सर्वात पहिले जर तुम्ही या ठिकाणी जर ओपन केलंय नोटीसला, तर नोटीस बघा अकरा अकरा दोन हजार पंचवीस ला काय आलेली, ही नोटीस आलेली बघा स्ट्रे वेकेन्सी राऊंडसाठी. ओके, तर या नोटीसमध्ये जर बघितलं विद्यार्थी मित्रांनो, जी आपली सीट मॅट्रिक्स आहे, सीट मॅट्रिक्स बी यामध्ये डायरेक्ट दिले अकरा अकरा दोन हजार पंचवीस ला काय होणार, सीट मॅट्रिक्स रिलीज रिलीज होणार आणि ती सीट मॅट्रिक्स या ठिकाणी काय झालेली मित्रांनो, रिलीज झालेली. ओके, तर मग ऑनलाईन चॉईस फिलिंग बघा तुमची बारा अकरा दोन हजार पंचवीस ते तेरा अकरा दोन हजार पंचवीस म्हणजे देखील दोन दिवसाचा काय दिलाय तुम्हाला या ठिकाणी वेळ दिलाय आणि ह्या दोन दिवसांमध्ये तुम्हाला काय करायचे, चॉईस फिलिंग करायचे. ओके, तर मग कोणत्या विद्यार्थी हे चॉईस फिलिंग साठी इलिजिबल असतील मी देखील तुम्हाला ते सांगतोय. बघा, online preference choice form filling process of eligible candidate for stray vacancy round M B B S B D S course only choice fill during CAP round three will be null and void. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही कॅप राऊंड थ्री साठी ज्या चॉईसेस भरल्या होत्या त्या या ठिकाणी नल अँड वॉइड कन्सिडर केल्या जाणार, म्हणजे त्यांना खाली. ओके, तर तुम्हाला या स्ट्रे वेकेन्सी राऊंड साठी काय करायचे, नव्याने चॉईस फिलिंग करायची आणि स्ट्रे वेकेन्सी राऊंडला तेच विद्यार्थी इलिजिबल असणार ज्यांना पहिल्या दुसऱ्या तिसऱ्यामध्ये कुठलीच अलॉटमेंट झालेली नाहीये. Okay, the choice filled for online stray vacancy round one we one will be use for subsequent stray vacancy round if any. बघा, ह्या ज्या चॉईस फिलिंग आहे बघा तुमच्या, आता जर तुम्ही भरताय तर ह्या पुढे काय होणार, पुढचं जर सीट्स वॅकंट असते बघा समोरच्या राऊंडमध्ये, तर त्यासाठी पण त्या काय केलं जाणार या ठिकाणी कन्सिडर केले जाणार. ओके, तर याच वेळेस काय करायची मित्रांनो, तुम्हाला प्रॉपरपणे चॉईस फिलिंग करायची. मग आमच्याकडे जर तुम्ही लिस्ट बनवताय, आमच्याकडून जर जॉईन करताय चौदाशे नव्याण्णव मध्ये तुम्ही आमच्यासोबत सुद्धा जॉईन करू शकता. परफेक्ट लिस्ट जर तुम्हाला हवी असेल, का आमच्याकडे जॉईन करायचं हे थोडक्यात तुम्हाला सांगतो. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये जर तुम्ही बघितलं तर आमच्याकडे का जॉईन करायचं हे तुम्हाला सर्वात पहिले मी सांगतो.
बघा, आमच्या प्रकार आमची लिस्ट कशी असते बघा, Next Step Academy तुम्हाला अशी लिस्ट बनवून देते. यामध्ये open, O B C, E W S, S E B C, V J, N T B, N T C, N T D, S C, S T, मागच्या राऊंडला किती कट ऑफ गेले, या सगळ्या गोष्टी यामध्ये समाविष्ट असतात. म्हणजे तुम्हाला जर कळलं का माझी काहीतरी एक्स वाय झेड तुमची तुम्ही तुमची रँक बघितली का तुम्हाला लगेच कळणार का तुमचा नंबर कुठे लागू शकतो. जसं की तुम्ही जर इथं बघितलं, तुमची रँक इथं मॅच होते, हा कॉलेजला मॅच होते, इथे मॅच होते, इथे मॅच होते, इथे मॅच होते, लगेच कळणार तुम्हाला महाराष्ट्रामधील देखील कोणता कॉलेज लागू शकतो. ओके, तर यासाठी जर तुम्हाला अशी परफेक्ट लिस्ट हवी असेल ज्यामध्ये मागच्या राऊंडच्या सगळ्या कॉलेजेसचा कट ऑफ असेल आणि तुम्हाला एकदम परफेक्टपणे जर करायचं असेल तर तुम्ही आमच्यासोबत जॉईन करू शकता चौदाशे नव्याण्णव मध्ये. मग आमच्यासोबत जॉईन कसं करायचं बघा, तुम्ही जो व्हिडिओ बघताय त्या व्हिडिओच्या खालून एक लाईन स्क्रोल होते आणि त्या लाईन स्क्रोलवरती आपला एक नंबर येते बघा, त्या नंबरवरती काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी मेसेज करायचा आहे व्हॉट्सअपला. ओके, त्यानंतर बघा तुमची डिक्लेरेशन ऑफ सिलेक्शन लिस्ट चौदा अकरा दोन हजार पंचवीस ला येणार. ओके, त्यानंतर बघा फिजिकल जॉईनिंगसाठी पंधरा ते सतरा या दोन दिवसांमध्ये तुम्हाला काय जायचंय, या तीन दिवसांमध्ये फिजिकल जॉईनिंग करायची कॉलेजला जाऊन. ओके, त्यानंतर बघा आणि त्यानंतर जर तुम्हाला समजा एखाद्या ग्रुपमध्ये जर अलॉटमेंट झाली असेल आणि त्यासाठी जे कॅन्सलेशनच्या डेट असणार सतरा अकरा दोन हजार पंचवीस या दरम्यान काय असणार तुमच्या कॅन्सलेशनच्या त्या डेट असणार बघा. ओके, बघा eligibility of the candidate for CAP online stray vacancy round काय एलिजिबिलिटी असणार थोडक्यात तुम्हाला सांगतोय. बघा NEET UG दोन हजार पंचवीस qualified candidate who have register but not been allotted seat till round three, म्हणजे दोन हजार पंचवीस. ओके, जे विद्यार्थी क्वालिफाय होते ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं होतं ओके सीईटी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवरती NEET UG या सेक्शनमध्ये, पण तुम्हाला देखील अजून कुठली सीट जर अलॉटमेंट झाली नसेल तिसऱ्या राऊंड पर्यंत तर तुम्ही स्ट्रे वेकेन्सी राऊंड पर्यंत स्ट्रे वेकेन्सी राऊंडला काय असणार मित्रांनो, इलिजिबल असणार. ओके, बघा कोणते विद्यार्थी इलिजिबल नसणार याच्यावरती आपण एक सविस्तर व्हिडिओ बनवलेलाच आहे, तुम्ही तो बघितला नसेल तर बघायचा आहे. आता विद्यार्थी मित्रांनो आपण बघूया या ठिकाणी जी तुमची सीट मॅट्रिक्स आलेली बघा, तुमचे टोटल MBBS BDS साठी ज्या जागा आहेत त्या अजून किती वॅकंट आहे. ओके, सर्वात पहिले आपण हे बघूया. तर बघा तुम्ही जर या ठिकाणी जर बघितले तर सर्वात पहिले जर आपण जर सीट मॅट्रिक्स या ठिकाणी जर बघायला गेलो तर बघा ग्रँड गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मुंबईचा कॉलेज आहे बघा, या कॉलेजसाठी फक्त एकच जागा बॅलन्स आहे, या कॉलेजसाठी फक्त एक सीट बाकी आहे. Okay, when will B M S start? बघा बीएमएसचं जसं तुमचं ग्रुप ए जसं MBBS BDS राऊंड होईल तसंच तुमचं ग्रुप बीचं या ठिकाणी काय होऊन जाईल पोर्टलवरती चौथा राऊंड सुरू होऊन जाईल मित्रांनो. ओके, त्यानंतर तुम्ही जर बघितलं लोकमान्य टिळक मेडिकल कॉलेज मुंबई याला पण सुद्धा एक जागा खाली. तुम्ही जर बघितले तर खूप सारे जे कॉलेजेस आहेत त्यांना एक एक दोन दोन जागा या ठिकाणी काय मित्रांनो या ठिकाणी अवेलेबल आहे. ओके, या ठिकाणी सीट्स काय रिमेन वॅकंट आहे, तर तुम्हाला यांना काय करायचं तुमच्या चॉईस फिलिंगच्या लिस्टमध्ये ऍड करायचं आहे. मग आपण बघूया आता टोटल बॅलन्स सीट किती तुमच्या अजून MBBS साठी. ओके, टोटल बॅलन्स सीट किती आहे तुमच्या MBBS साठी आपण हे बघूया. आणि तुमच्या सर्वांच्या प्रश्नांची उत्तरं देखील मी देणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला जे काही प्रश्न असतील ते तुम्ही सर्वांनी या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून ठेवायचे.
बघा या ठिकाणी जर आपण बघायला गेलो तर तुमच्या ज्या टोटल इंटेक कॅपॅसिटी होती बघा ज्या कॉलेजेसची, ओके, ते पाच हजार आठशे नव्याण्णव जागा होत्या पंच्याऐंशी पर्सेंट कोट्यातून आणि स्टेट कोट्यातून तुमच्या नऊशे अठरा जागा होत्या. तर टोटल ज्या बॅलन्स शीट आहे बघा, आता टोटल बॅलन्स शीट या ठिकाणी जर बघायला गेले तर एमबीबीएसच्या अजून थर्टी सेव्हन जागा काय व्हॅकंट आहे. ओके, तर कोणकोणत्या कॅटेगरीतून व्हॅकंट आहे आपण बघून घेऊया. बघा एस सी साठी जर बघितलं तर पीडब्ल्यूडीच्या तीन जागा खाली अजून MBBS साठी. जर तुम्ही या ठिकाणी जर बघितलं तर एस सी या कॅटेगरीसाठी पीडब्ल्यू पीडब्ल्यूडी मधून तीन जागा खाली आहे, जनरल साठी दोन. त्यानंतर जर मित्रांनो तुम्ही या ठिकाणी बघितलं नेक्स्ट कॅटेगरी जर तुम्ही बघितली तर या ठिकाणी एस टी साठी तुमच्या जनरलच्या नऊ जागा आहे, वुमन साठी दोन जागा आहे आणि पीडब्ल्यूडी साठी अजून एक जागा आहे. म्हणजे एस टीच्या कॅन्डिडेटकडे काय आता गोल्डन ऑपॉर्च्युनिटी बघा, ज्या विद्यार्थ्यांना अजून सीट अलॉटमेंट झाली नसेल त्यांना काय होऊ शकते या राऊंडमध्ये चांगल्या कॉलेजला या ठिकाणी सीट अलॉटमेंट होऊ शकते. म्हणून आता काय करायचंय तुम्हाला तुमची प्रॉपरपणे काउन्सिलिंग करायची. विजयसाठी जर बघायला गेलो आपण विजय या कॅटेगरीमधून फक्त MBBS साठी एक जागा खाली मित्रांनो. ओके, त्यानंतर बघा N T one, N T one मधून तुमची पीडब्ल्यूडी साठी एक जागा आहे. ओके, त्यानंतर एन टी टू च्या पूर्ण एमबीबीएसच्या सीट भरलेल्या आहे. एन टी टू साठी कुठेही MBBS साठी आता काय सीट्स या ठिकाणी वॅकंट नाहीये. ओके, एन टी थ्री साठी तुमच्या पीडब्ल्यूडीच्या दोन जागा खाली आहे. ओबीसी साठी जर तुम्ही बघितलं तर पीडब्ल्यूडी मधून एक जागा आहे आणि वुमनच्या हिली एरियामधून एक जागा आहे. ओके, त्यानंतर जर तुम्ही या ठिकाणी जर बघितलं विद्यार्थी मित्रांनो तर तुमच्या टोटल ज्या टोटल ज्या सीट्स आहे मित्रांनो या ठिकाणी जे राहिलेल्या एस सी बी सी मधून जर तुम्ही बघितलं तर वुमनसाठी एक जागा आहे आणि ईडब्ल्यू एस मधून पीडब्ल्यूडी ची एक जागा आहे. ओपन मधून दोन सीट्स बाकी आहे, वुमनचे जनरलचे जनरलचे दोन सीट्स आहे, वुमनचे एक सीट्स आहे या ठिकाणी आणि यानंतर तुमचे ऑर्फन कॅन्डिडेटसाठी एक सीट आहे बघा आणि पीडब्ल्यूडी तून सात जागा आहे. जर तुम्ही टोटल जर या ठिकाणी बघायला गेले तर तुमच्या थर्टी सेव्हन या सीट्स अजून काय MBBS साठी वॅकंट आहे मित्रांनो. त्यानंतर जर तुम्ही या ठिकाणी बघायला गेले, तुम्ही थोडं स्क्रोल केले, तुमचे BDS साठी अजून किती जागा खाली, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना MBBS मध्ये नाही मिळू शकत किंवा बीएमएस मध्ये नाही मिळू शकत ते BDS मध्ये त्यांचं काय करू शकता या ठिकाणी कोर्स करू शकता. तर मग BDS साठी अजून किती सीट्स वॅकंट आहे आपण हे बघूया. ओके, बघा ते तर आपलं गव्हर्नमेंट कॉलेजचं झालं एमबीबीएसचं. आता सेमी गव्हर्नमेंट जे प्रायव्हेट MBBS साठी ज्या जागा आहे आपल्या टोटल त्या बघूया आणि त्यानंतर बीडीएसच्या बघूया मित्रांनो तुमच्या. ओके, तर बघा या ठिकाणी जर आपण बघायला गेलो तर एमबीबीएसच्या सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसच्या अजून चारशे एक्कावन्न जागा खाली आहे. जर तुम्ही प्रॉपरपणे काउन्सिलिंग करताय तर अजून चारशे एक्कावन्न जागा काय मित्रांनो तुमच्या या ठिकाणी बॅलन्स आहे. ओके, फक्त प्रॉपरपणे करायचंय तुम्हाला. त्यानंतर बघा आता बघा या ठिकाणी जर बघितले तर एस सीच्या जनरलच्या दहा जागा आहे, वुमनसाठी सात जागा आहे, एस टीच्या जनरलच्या पंधरा जागा आहे, त्यानंतर बघा वुमनच्या पाच जागा आहे, व्हीजेच्या तीन जागा आहे, जनरलसाठी वुमनसाठी एक जागा आहे, एन टी वन साठी जनरलच्या दोन जागा आहे, एन टी टूच्या जनरलच्या दोन जागा आहे, एन टी थ्रीच्या जनरलच्या दोन आणि वुमनची एक जागा आहे. ओबीसी मधून जनरल कॅन्डिडेटच्या तेरा जागा आहे आणि वुमनसाठी या ठिकाणी किती तुमचे सात सीट वॅकंट आहे. टोटल सत्तेचाळीस जनरलच्या आणि वुमनच्या एकवीस. एस सी बी सी या या कॅटेगरीमधून तुमच्या जनरलच्या तेरा जागा आहे, वुमनसाठी आठ जागा आहे आणि ओपनच्या टोटल तुमच्या अठ्ठ्याण्णव जागा अजून काय MBBS साठी या ठिकाणी वॅकंट आहे. ओके, त्यानंतर बघा वुमनच्या त्रेचाळीस जागा आहे आणि टोटल जर तुम्ही या ठिकाणी बघायला गेले तर ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये पंच्याऐंशी पर्सेंट कोटाच्या चारशे एक्कावन्न MBBS साठी काय मित्रांनो जागा वॅकंट आहे. जर तुम्ही प्रॉपरपणे करताय तर तुम्हाला या राऊंडमध्ये काय होऊ शकतो, चांगल्यातलं चांगलं कॉलेज महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी अलॉटमेंट होऊ शकते. ओके, आता आपण बीडीएसचं बघूया तुमचं. बघा बीडीएसचे जे टोटल आहे अजून ट्वेंटी सिक्स जागा आहे. ओके, आणि ही जी पीडीएफ आहे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला आपल्या Next Step Academy च्या व्हॉट्सअप ग्रुपवरती मिळणार आहे. व्हॉट्सअप ग्रुपला जर जॉईन केले नसेल तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये दिलेली, तुम्ही जॉईन करू शकता. ओके, आणि जर प्रायव्हेट कॉलेजचं जर बीडीएसचा आपण जर या ठिकाणी विचार केला मित्रांनो तर टोटल ज्या सीट्स अजून व्हॅकंट आहे ते देखील मी तुम्हाला सांगतो. जर चारशे चौऱ्याऐंशी एवढ्या जागा काय अजून तुमच्या बीडीएस साठी वॅकंट आहे. आता विद्यार्थी मित्रांनो तुमचे जे काही प्रश्न असतील बघा तुम्ही तुमचे सर्वांचे प्रश्न देखील या ठिकाणी विचारू शकता आणि त्यानंतर आपण आपल्या सेशनला या ठिकाणी स्टॉप करूया. ओके, तर तुमचे जे काही प्रश्न असतील बघा ते सगळ्यांचे प्रश्नांचे देखील मी आन्सर देणारच आहे. तीनशे आठ मार्क्स आहे, all India rank all India rank चार लाख एकवीस हजार चारशे अडुसष्ट. S T category M B B S chances आहे का? बघा तुम्ही जर बघितले तर एस टीच्या खूप साऱ्या जागा अजून वॅकंट आहे आणि एस टीच्या कॅन्डिडेटला म्हणजे स्ट्रे वेकन्सीचा राऊंड त्याच विद्यार्थ्यांसाठी ज्यांना अजून कुठे सीट अलॉटमेंट झालेली नाही. तुम्ही प्रॉपरपणे काउन्सिलिंग करा, मागच्या सिलेक्शन लिस्टमधून बघा तुमच्यावरती किती कॅन्डिडेट होते आणि टोटल सीट्स किती वॅकंट आहे याचा जर प्रॉपर अनालिसिस करता तुम्हाला लगेच कळणार तुमचा नंबर कुठे लागू शकतो. ओके, तर मार्क दोनशे एकसष्ट आहे, रँक पाच लाख बासष्ट हजार एकशे छत्तीस, कॅटेगरी विजय, बीएमएस भेटेल का? चान्सेस आहे, प्रॉपरपणे करा. ओके, चान्सेस आहे, प्रॉपरपणे करा. त्यानंतर बघा एनटीबी बीडीएस साठी आठ सीट्स आहेत आणि माझ्या पुढं चौदा कॅन्डिडेट आहेत, तर चान्स आहे का मला सीट भेटण्याचे? बघा आता या केसमध्ये काय होईल, जर तुमचे समजा जर तुमच्या पुढे जर चौदा कॅन्डिडेट असतील आणि त्यासाठी जर आठ जागा असतील तुमच्या कॅटेगरीमधून, मित्रांनो choice filling करा. तुम्हाला काय आवश्यकता माहिती का, जनरल कोट्यातून जर तुमची कॅटेगरी जर रिझर्व असेल तर तुम्हाला ओपन कोट्यातून सीट अलॉटमेंट होऊ शकते. म्हणजे ओपनच्या कॅन्डिडेट एवढं जर तुमचा स्कोर असेल तर तुम्हाला तीस सीट कुठून भेटू शकते, जनरलच्या कोट्यामधून भेटू शकते, म्हणजे ओपन कोट्यातून. जर तुम्हाला ओपन कोट्यामधून जरी अलॉटमेंट झाली तर तुम्हाला या ठिकाणी तुमचं स्कॉलरशिपचं बेनिफिट होणार. म्हणून काय करायचंय, प्रॉपरपणे तुमची या ठिकाणी काउन्सिलिंग करायची. विजय कॅटेगरी आहे, बीएमएस प्रायव्हेट कॉलेजेस भेटेल का दोनशे एकतीस वरती? दोनशे एकतीस वरती तर चान्सेस नाही. ओके, दोनशे एकतीस वरती तर नाही होणार. दोनशे त्र्याहत्तर स्कोर आहे, स्कोरला बीडीएस प्रायव्हेट भेटेल का जनरल कॅटेगरी? ओके, हा दोनशे त्र्याहत्तर वरती तुम्हाला बीडीएस भेटून जाईल जर तुमची पाच लाख वीस हजार रँक आहे. आणि कुठं भेटू शकतं हे जर प्रॉपरपणे जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही Next Step Maharashtra Next Step Academy सोबत जॉईन करू शकता. Nine six triple nine zero seven seven double zero या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचे, तुम्हाला प्रॉपर माहिती दिली जाणार का तुमचा नंबर देखील कुठे लागू शकतो. ओके, आणि जे आपले पेड युजर असतील बघा त्यांनी थोडं पेशन्स ठेवायचे, त्यांना त्यांची जी लिस्ट आहे आपण लवकरात या ठिकाणी काय करू, डिलिव्हर करू. ओके, तीनशे चौदा एस टी कॅटेगरी आहे. ओके, चार लाख चार हजार सत्याहत्तर रँक आहे. एमबीबीएस मिळेल का? चान्सेस आहे, फक्त प्रॉपरपणे काउन्सिलिंग करायची आहे. बघायचंय का आपला नंबर कुठे लागू शकतो, मागच्या राऊंडचे कट ऑफ अनालिसिस करायचे आणि त्या बेसिसवरून काय करायचे, आता choice filling करायचे आहे. ओके, त्यानंतर बघा दोनशे एक्क्याऐंशी ऑल इंडिया रँक चार लाख नव्याण्णव हजार सहाशे सत्त्याण्णव एनटीसी बीडीएस भेटेल का? शंभर टक्के प्रॉपरपणे काउन्सिलिंग करा, बीडीएस ला अलॉटमेंट होऊन जाईल. ओके, तर एनटीपी असून ओपन मध्ये सीट कशी मिळते? बघा जर तुमचं जर ओपन कॅन्डिडेट एवढी जर तुमची या ठिकाणी जर स्कोर असेल तर तुम्हाला जर ओपनचे कॅन्डिडेट नसतील, ओके, किंवा तुम्हाला जर त्या त्या कॅन्डिडेटपेक्षा जास्त स्कोर असेल तर तुम्हाला ती सीट ओपन कोट्यातून अलॉटमेंट होते. तीनशे पंच्याहत्तर मार्क्स आहे एमबीबीएस, एमबीबीएस भेटेल का? एस सी कॅटेगरी दोन लाख साठ हजार पाचशे सात रँक आहे, नाही एमबीबीएस तर नाही भेटणार. ओके, एमबीबीएस नाही भेटणार. दोनशे पंच्याण्णव S C all India quota चार लाख सत्तावन्न हजार एकशे पंधरा एमबीबीएस बीएमएस यापैकी काय मिळेल? प्रॉपरपणे करा, बीएमएस भेटेल. ओके, एमबीबीएस नाही भेटणार, बीएमएस ला अलॉटमेंट होईल. हा, जनरल मध्ये वुमनचं पण ऍडमिशन होईल बघा. यस, जर जनरलच्या जागा शिल्लक असतील बघा, वुमनचं कसं असतं माहिती का, जर वुमन कोट्यामधून जर फिमेल कॅन्डिडेट जर फुल पण होऊन जात, त्यांच्या जागा भरून पण जात आहे, पण त्यांना जर ओपन कॅन्डिडेट एवढं जर त्यांचा स्कोर असेल तर त्यांना ती जनरल कोट्यामधून काय होईल या ठिकाणी सीट अलॉटमेंट होईल. म्हणून काय करायचंय तुम्हाला प्रॉपरपणे काउन्सिलिंग करायचंय, कारण विद्यार्थी मित्रांनो वेळ खूप कमी आपल्याकडे, हे दोनच दिवस आहे आणि या दोन दिवसात काय करायचंय प्रॉपरपणे काउन्सिलिंग करायचे. बघा मी दोन दिवसा अगोदरच या ठिकाणी काय घेतलं होतं, लाईव्ह सेशन घेतलं होतं आणि त्या लाईव्ह सेशन मध्ये थेट तुम्हाला सांगितलं होतं की तुमची जी प्रोसेस आहे दोन दिवसामध्ये सुरू होणार आणि तुमची प्रोसेस पण या ठिकाणी दोन दिवसात काय झालेली सुरू झालेली. ओके, फक्त आता तुम्हाला प्रॉपरपणे तुमची काउन्सिलिंग या ठिकाणी करायची. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो आता रात्रीचे अकरा वाजून सत्तेचाळीस मिनिटं होत आहे. ओके, अकरा वाजून सत्तेचाळीस मिनिटं होत आहे, मग आपण या ठिकाणी थांबूया.
तुम्हाला जर तुम्ही जर अजून पण आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केलं नसेल तर पटकन या ठिकाणी व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करायचं आहे. आणि तुम्हाला जर आमच्यासोबत जर पेड काउन्सिलिंग करायची असेल, तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल का महाराष्ट्रामध्ये तुमचा नंबर कुठे लागू शकतो, तर मित्रांनो तुम्ही आमच्यासोबत जॉईन करू शकता. ओके, मी पहिलेच दाखवले तुम्हाला आमची लिस्ट कशा प्रकारे असणार. बघा अशा प्रकारे आमचे लिस्ट असणार. बघा यामध्ये सगळे जे कॉलेजेस असतील बघा टॉप रँकिंग वाईज अरेंज केलेले असतील मित्रांनो. त्यानंतर बघा open, O B C, E W S, S C B C, Vijay, N T B, N T C, N T D, S C, S T या कॅटेगरीमधून लास्ट कॅन्डिडेट मागच्या राऊंडला कितीवर त्याला सीट अलॉटमेंट झालेले सगळ्या गोष्टी त्यामध्ये असणार. आणि तुमचा जो कट ऑफ विद्यार्थी मित्रांनो तीस ते चाळीस हजार एवढ्या रँकनी काय होणार, कमी होणार. तुम्हाला लगेच कळणार का तुमचा नंबर कुठे लागू शकतो. कारण विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, या राऊंडला तेच विद्यार्थी एलिजिबल असणार ज्यांना अजून कुठंच अलॉटमेंट झालेली नाही. म्हणून काय करायचं, आता प्रॉपरपणे काउन्सिलिंग करायची आहे आणि चांगल्यातलं चांगलं कॉलेज काय घ्यायचं या स्ट्रे वेकन्सीच्या राऊंडमध्ये अलॉट करून घ्यायचंय. तर विद्यार्थी मित्रांनो थांबतो या ठिकाणी. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायचंय, चॅनलला सबस्क्राईब करायचंय आणि तुमच्या मित्रांना शेअर करायचंय. भेटूया अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you. चला अकरा अठ्ठेचाळीस, पाच नवीन सबस्क्राईब.